shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी शहराच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. सोमवारी महायुतीतून शिवसेना बाहेर पडल्याने पक्षांतर, बंडखोरी आणि ऐनवेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या घडामोडींनी निवडणूक अधिकच रंगतदार बनली. आता या निवडणुकीत भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युती, शिवसेना आणि महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे. भिंगार परिसरात चोरट्यांनी एकाच रात्री धुमाकूळ घालत तीन दुकाने फोडून सुमारे पस्तीस हजार रुपयांची रोकड लंपास केली. या धाडसी चोरीमुळे व्यापारी वर्गात भीती निर्माण झाली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मागील आठवड्यात भिंगारमधील एका किराणा दुकानातूनच पाच लाखांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्याचा तपास लागला नसतानाच पुन्हा चोरट्यांनी तीन दुकाने फोडली आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटचा दिवस अखेर इच्छुकांनी सातशे अठ्याहत्तर उमेदवारी अर्ज भरले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, एमआयएम, आम आदमी, बसपा पक्षाच्या इच्छुकांनी उमेदवारी अर्ज भरलेत. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारपासून उमेदवारी अर्ज विक्री व भरण्यास प्रारंभ झाला होता. सतरा प्रभागातील इच्छुकांसाठी सहा ठिकाणी अर्ज भरण्याची व अर्ज खरेदी करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शेवटच्या दिवशी अर्ज भरण्यासाठी इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भाजप राष्ट्रवादीची युती झाली असून भाजप आणि राष्ट्रवादीने प्रत्येकी बत्तीस जागा घेत फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला राबवला आहे. मात्र प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक अकरा मध्ये दोघांची मनधरणी करण्यात अपयश आल्याने येथे मैत्रीपूर्ण लढतीचा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रभाग एक मधील ओबीसी महिलेसाठी राखीव जागेवर मैत्रीपूर्ण लढत होत आहे. संपत बारसकर हे सतीश ढवण यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते, तर भाजपकडून दिवंगत माजी नगरसेवक दिगंबर ढवण यांच्या पत्नी शारदा ढवण यांच्या उमेदवारीचा आग्रह धरण्यात आला. शेवटपर्यंत तोडगा न निघाल्याने दोन्ही पक्षांनी या जागेवर मैत्रीपूर्ण लढतीचा निर्णय घेतलाय. महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यात. भाजपने पदाधिकाऱ्यांसह माजी नगरसेवकांना उमेदवारी नाकारली, यामुळे काहींनी शिवसेना तर अपक्ष असे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या उलट भाजप जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते यांचे पुत्र सुजय मोहिते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यात मोठी नाराजी पसरली आहे. केडगावात प्रभाग सोळा मध्ये उबाठा गटाचे दोन नगरसेवक अमोल येवले व विजय पठारे यांनी युतीत बिघाडी होताच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे येथून इच्छुक असणारे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते साहेबराव विधाते, धनंजय जामगावकर यांना धक्का बसलाय. तशीच अवस्था प्रभाग सतराची असून या ठिकाणाहून केडगाव भाजप मंडळ अध्यक्ष भरत ठुबे यांच्या पत्नीला तिकीट देण्यात आले नाही.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.